तर हाय, नमस्कार. तर इथे ना सकाळी उठल्या उठल्या ना मी बनीच्या डॅडाला मी ड्युटीवर काढून दिलं टिफिन देऊन. तर आम्ही बसलो देवपूजेला आंघोळ करून दोघंही. तर इथे ना बनीचं आहे ना स्वामींना जय जय करायचं चालू होतं. मी देव न्हाणायला घेतले, तर त्यांनी ताटातनं स्वामींची मूर्त उचलून घेतली आणि त्याचं ना जय जय करायचं चालू होतं. आजकाल आहे ना इतक्या ॲक्टिव्हिटी वाढलेल्या आहे ना, मी कधी ॲक्सेप्टही केलेलं नव्हतं का इतकं गुणी बाळ माझं निघाल म्हणून. आणि खूप म्हणजे खूप गुणी आहे. आणि हे जे काम आहे ना, हे माझं पहिलं काम आहे का जी सकाळी उठल्या उठल्या पहिली देवपूजा करते, कारण त्यानंतर मी सगळ्या कामांना लागते. कारण आहे ना, देवपूजा भरकटली ना बाकी सगळे कामं भरकटू शकता, कारण बाकीचे कामं आपण कधीही आवरू शकता, पण देवपूजा ही नाही 12च्या आत देवपूजा झाली. तितक्यात माझं ना हे पार्सल आलेलं, साडीचं पार्सल आलेलं. आणि हे पार्सल एवढं भारी आलेलं, क्वालिटी एवढी काही भारी आलेली याची, एकदम मस्त क्वालिटी होती. क्वालिटी म्हणजे ना याचा मला आहे ना, मी एक क्रिती सेननचा एक ड्रेस बघितलेला, तो मी वरती टाकायलाच आहे जेव्हा मी साडीचा व्हिडिओ येईल तेव्हा. तर इथे नाही साडीची क्वालिटी इतकी म्हणजे खूपच भारी, पूर्ण क्वालिटी पूर्णची कॉटनमध्ये होती. आणि असं वाटत होतं की ती ओढणीच आहे, पण ती ओढणी नाही आहे, ती पूर्ण साडी होती आणि खूप भारी साडी आहे. आता याचा ड्रेस पण इतका जबरदस्त होणार आहे ना, खूप म्हणजे खूप जबरदस्त होणार आहे याचा ड्रेसही.
पोटॅटो, ती लेडी फिंगर, पंपकिन कुठे आहे? Pumpkin, pumpkin, pumpkin. Tomato कुठे आहे? टोमॅटो कुठं उभं आहे? उभं आहे. टोमॅटो नाही.
तर इथे ना बनीची रिव्हिजन चालू होती, कारण बनीचा अभ्यास मी नाही घेणार तर कोण घेणार? कारण आहे ना बनीचे डॅडा ड्युटीवर जातात, संध्याकाळी थकून घेतात, ते त्याच्यानंतर घेता. पण जास्त डीपमध्ये सकाळी मी घरात राहते, तर त्यामुळे ना मी बनीचा हा अभ्यास तर घ्यावाच लागतो. कारण आहे ना बाळाला निदान सिनियर KG junior KGमध्ये अशी म्हणजे प्ले ग्रुपला गेलं ना तरी पण ह्या गोष्टी यायला पाहिजे त्या इंटरव्ह्यूमध्ये. इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे आजकालचे पोराने इतके ॲक्टिव्ह आहे, इतके ॲक्टिव्ह आहे, यातल्या जी काही वस्तू आहे ना मी एकदाच सांगते मी त्या बनीला, त्याची मेमरी एवढी शार्प आहे, फक्त एकदाच बघतो आणि एकदाच लक्षात ठेवतो. एकदा चार्ट का बघतो आणि एकदा मी काय बोलते ना त्याला माझ्या होटांका लक्षात देतो आणि ती ती वस्तू तो आपण दुसऱ्या दिवशी विचारलं, त्या मिनटाला लगेच विचारलं, तो लगेच सांगतो. असं एवढं गुणी बाळ आहे. तर इथं बनीचा अभ्यास बऱ्यापैकी म्हणजे ना बनीचं कसं आहे, उठल्या उठल्या ना 1-1.5 तास इतका फ्रेश राहतो ना तो, इतकं काही काही सांगतो ना, मनात आलं तर इतकं शिकतो, इतकं शिकतो. आणि त्याच्यानंतर आहे ना तो रेंज म्हणजे रेंजमध्ये राहतच नाही तो, डायरेक्ट ना त्याचं वेगळंच काहीतरी चालू राहतं. मी इतकी जीव तोडू तोडतो तोडतो बोलते, पण तो मला काही रिस्पॉन्सच देत नाही तेव्हा. आता हे बा एवढं थोडंफार सांगितलं, आता लगेच खाली बसून घेईल आणि आता म्हणाल तू मारत बस बोंबा, म्हणजे असे VIP कामं आहे या पोराचे. आणि बसला का मग डायरेक्ट बसूनच घेतो रिटर्न.
तर आज बनीच्या डॅडाला सॅटरडे, हनुमान दादाचा शनिवार, तर बनीला आणि मला खायचा प्रश्न पडलेला. त्यामुळे तो मला असं काही बनवायचं होतं का बनीही खाईल आणि मीही खाईल, का माझ्याही आवडीचं असावं आणि बनीच्याही आवडीचं असावं. तर तसं मी आयटम केलेला. आयटम म्हणजे जास्त काहीच नाही आहे. मी फक्त एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ अशी डाळ घेतलेली आणि ती ना माझ्या मते 1-1.5 तास आधी भिजत घातलेली. मी नुकतंच आपला दळून घेतलेलं आणि लगेच लगेच मी ना धिरडे काढते आहे. इतके सुंदर धिरडे होता ना, तुम्ही एकदा बघा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा. इतके ना का आजारी माणूस असला ना त्याच्या तोंडालाही चव येईल. आणि त्या धिरड्यांमध्ये फक्त आहे ना मी 2 मिरच्या ना कट करून टाकलेल्या आहे. कट करून नाही, आपला जो आपण जेव्हा मी दळलं आहे ना पीठ, तर त्या पिठामध्ये आणि आपल्या नॉर्मल जिरे टाकलेले आहे आणि किंचित किंचित म्हणजे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये सोड्याचं प्रमाण 0 आहे, म्हणजे सोडा टाकलेला नाहीच आहे. असे धिरडे म्हणजे हेल्दी, कारण आजकाल बाळांना आहे ना हार्टचा प्रॉब्लेम होतो, का ते सोड्यामुळे तो प्रॉब्लेम होतो बाळांच्या. म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये ना आपण जातो ना तेव्हा बरेचसे बाळांना ना पोटाचा आजार, हार्टचा आजार असा आजार राहतो. तर त्यामुळे ना ते हेल्दी हेल्दी खाणं बिना सोड्याचं, नो सोडा असे धिरडे मी तुम्हाला दाखवते. आता आहे ना जे आहे ना हे प्रत्येकाच्या घरामध्ये ना आता वयोवृद्ध लोक राहतात, म्हणजे आता दात नसलेले, आता पणजी बिंजी बरेच बरेच भरपूर राहतात का त्यांना दात नाही राहते. मग सगळ्यांनाच प्रश्न पडतो खायला काय करणार, बिना दाताचं बाळ राहतं घरात, त्यांनाही प्रश्न पडतो खायला काय करणार. पण हे धिरडं हे असं आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे धिरडं निघतं तुम्हाला लाईव्ह डायरेक्ट तुम्हाला दाखवते मी. आणि निघतं इतकं भारी निघतं, इतकं मऊ मऊ निघतं ना, आणि बाळसुद्धा आवडीने खातं. तसंच आहे ना हे जे धिरडं आहे ना हे बनीला आहे ना दिवस रात्र दिले ना हे धिरडे आणि व्हाईट भात तो कंटिन्यू खातो. दूधपोळी खायचा पण आता दिवाळीपासून 2 ते एखाद्या 1.5 महिन्यापासून तो काही दूधपोळीला तोंड पण लावत नाही आणि बघतही नाही दूधपोळी. फक्त नुसता एक व्हाईट भात आणि हे जे धिरडे आहे ना हे धिरडे, त्याच्यामुळे हे धिरडे कंटिन्यू तो बनी आणि मी कंटिन्यू हेच धिरडे खाते, कारण एक हेल्दी पण आहे आणि भारी पण आहे, चवीला भारी पण आहे. एकदा तुम्ही हे धिरडे नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवते धिरडे निघत्या कसे, डायरेक्ट असे डायरेक्ट तुम्हाला दाखवते. हा तवा, आता हा तवा आहे ना लय डेंजर आहे, हा कोणी तव्याला नाव ठेवू नका.
आता हे जे धिरडं आहे ना, फक्त आपण नॉर्मल चमचा लावू शकतो आणि लगेच निघू शकतं ते धिरडे. निघू शकतं म्हणजे तेलही लावायची गरज नाही त्याला, तेलही सोडायची नाही, डायरेक्ट असं वरती तरंगले जाते आणि इझिली ते धिरडे निघतात, तुटतही नाही आणि निघताना पण वातडही होत नाही. उडदाची डाळ राहते त्याच्यामुळे वातडही होत नाही उडदाची डाळ. आणि आपल्याला दोन्ही सम प्रमाणात घ्यायचे आहेत. त्यात तुम्ही ना आपले रेशनचे तांदूळ राहते ते तांदूळही टाकू शकता, कारण ना म्हणजे याची इडलीसुद्धा करू शकता, खूप याचा ढोकळासुद्धा करू शकता, खूप काही तुम्ही याचं करू शकता आणि तेही बिना सोड्याचं करू शकता. गॅरंटी आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करू बघा. आता हे जे धिरडं आहे ना, हे ना एक आपल्याला ना नॉर्मल खालून काहीतरी नॉर्मल लाल भाजून घ्यायचं आहे, असं लालसर, आणि त्याच्यानंतर पलटी घ्यायचं आहे. प्लीज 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 तव्याकडं कोणीही बघू नका, कारण तो तवा ना माझं लग्न झालं तेव्हापासून माझ्याकडे तो तवा आहे आणि तो खूप आपण तर मला घासता नाही येत आणि ऑलरेडी मला भांडेच घासता येते नाही, तर तो काळा झालेला आहे. काळा म्हणजे डायरेक्ट अशी खपली पकडलेली, पण काम इतकं भारी करतो. तुम्ही त्यांच्या उत्तप्पा काढा, कोणता कोणता आमलेट काढा, कोणतंही धिरडं काढा, भाकर काढा, पोळी काढा, इतकी भारी होती, एकदम भारी होती. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. आता हे धिरडा तुम्हाला दाखवते मी निघतं कसा बॅक कॅमेऱ्याने, तर चलो कंटिन्यू राहा. मी ना याला तेल वगैरे काहीच सोडलेलं नाही, डायरेक्ट इझिली काढते मी, काही म्हणजे काहीच सोडलेलं नाही. आता त्याला आहे ना तुम्हाला तेल दिसत असेल, ते मी फर्स्ट टाईम आहे ना जेव्हा मी धिरडं टाकलेलं ना तेव्हा मी टाकलेलं. आणि हे जे तुम्हाला होल होल दिसतंय ना ते जाळी पण मस्त पकडलेली आहे, बिना सोडायचं म्हणजे तर हेल्दीच राहणार.
ते इथे ना चिप्स झाल्यानंतर ना मी किचन वाटा पूर्ण आवरून घेतला, कारण खूप सारी घाण होती. आणि ते केळाचे ना डायरेक्ट मेहंदीसारखे डाग आहे ना माझ्या हातांनाही पडलेले आणि किचन वाट्यालाही पडलेले. खूप विचित्र दिसायचं ते. पहिलं म्हटलं किचन वाटा घास घास घासला, बळ देऊ देऊ घासला, पूर्ण तेलकट झालेला, कारण एक केळ आहे ना माझ्याकडून डायरेक्ट पडलेलं तेलामध्ये. वेपर्स टाकता टाकता सटकलं ते, डायरेक्ट पडून गेलं ते. तिथं काही ते कसं असतं ना, नजर हटली तर दुर्घटना घडती, यातला प्रकार झालेला तो मगाशी. तर इथे ना किचन वाटा सगळं आवरला आणि इकडे ना बनीसोबत टाइमपास केला थोडा.
हाय कर, हाय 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 हाय. कोणती पण वस्तू केली ना डोक्याचा ताप जास्त राहतो. खायला 2 मिनटं, पण करायला ना खूप सारा टाईम लागतो. खूप सारा म्हणजे खूप सारा. एक 2.5 तास मला ते वेफर्स करायला लागले. 1 डझन केली पण 2.5 तास वेफर्सला. डोक्याला ताप. त्याच्यापेक्षा रेडीमेड आणलेलं बरं. 1 किलो आणून, 1 किलो काय 4 किलो आणून पोटभर खाणं, सुखात राहणं. <laughs> तर चलो व्हिडिओला कंटिन्यू असेच राहा. चलो बाय बाय.
तर इकडे ना मी बनीला गार्डनमध्ये घेऊन आली होती. आता हे बनीचं कसं असतं ना, जिकडं पोरं राहते ना तिकडे जातो, फक्त त्या पोरांच्या हातापायाला शिपतो आणि रिटर्न येतो. का आता याचा फुगा कोणी घेईल. आणि एक पोरगी ना इतकी रडत होती त्याच्या फुग्यासाठी. शेवटी ना बनीला म्हटलं तू इथून कल्टी मारणे तर ती ती तर काय म्हणजे पोरांचं कसं आहे ना अट्रॅक्शन, लहान पोरांचा प्रत्येक बाळाचं मी बघते आहे अट्रॅक्शन फक्त फुगा आणि ना आपली जी गाडी राहते ना मार्केटची यात्रेतली ती गाडी, असे 2-3च अट्रॅक्शन प्रत्येक बाळाचं राहतं. मुलगी असो वा मुलगा असो तर त्यांचं तेवढंच अट्रॅक्शन राहतं, एक फुगा आणि एक यात्रेतली गाडी, एवढे दोन. आणि तिकडे ना एक मोठी आग लागलेली, आग लागली म्हणजे ती लावली गेलेली, कारण आता ऊन आपल्या पावसाळ्यामध्ये भरपूर गवत गवत येतं, मग ते हिवाळ्यामध्ये वाळतं, मग ते पेटवलेलं ते तिकडं खूपच मोठं वाटत होतं. तर असं वाटतं इतकी मोठी आग बाजूला पसरत होती ना, पण पाण्याने ती विझवली त्या लोकांनी. तर इकडे ना मी याला घेऊन डायरेक्ट घरी चाललेली होती, कारण हा ना नुसतंच चालत होता. आता इथे ना आम्ही मॉलला आलेलो, कारण आहे ना बनीला थंडीसाठी मोठ्या पॅन्टी वगैरे घ्यायच्या होत्या, डायपर वगैरे बनीचे संपले होते. तर इकडे ना हा एका अर्धा मिनटात तर कुठची कुठे जाऊन पोचला, डायरेक्ट हातातून सुटला. आणि इथे ना आमच्या वरती कधी काही काम राहतही नाही, तर त्याच्यामुळे याला ना ही सीडी इतकी आवडते ना, डायरेक्ट ना वरती जावं लागतं ह्या रोपवेने, एकतरी चक्कर मारावा लागतो त्याला त्याने त्याच्यासाठी. तर आता हे बा इकडून जातील आणि तिकडून आहे ना रिटर्न येतील, काहीच काम नसतं, पण याच्यासाठी हा एकतरी चक्कर मारावा लागतो. म्हणजे त्या बनीला रेल्वे स्टेशनवर कुठं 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 ह्या रोपवे ही सीडी दिसली तर आम्हाला आहे ना रिकामं लोक म्हणत असतील त्या पोरासोबत यांच्या पण डोक्यात फरक आहे असे, पण याच्यासाठी तो चक्कर मारावाच लागतो, कारण एका बाळाच्या आनंदापुढं आईबापाचा आनंद काहीच नसतो. त्याच्यामुळे त्याच्या आनंदासाठी त्याच्यासाठी माणूस जगतो आहे, तर त्याच्यासाठी का नको करायला. तर अशी काही आमची ही स्टोरी आहे. तर मॉलमध्ये आल्यावर हे, तर त्यानंतर आहे ना घरी आल्यावर आहे ना असा काही हंबा हंबा असतो. आता हा हंबा हंबा हो म्हणजे खूपच कठीण हंबा हंबा आहे हा. हा हंबा डायरेक्ट हंबा बसला, एक दीड तास आहे ना बनीच्या डॅडची गुडघे दुखायला लागतात, पण आहे ना तो हंबा हंबा तो करावा लागतोच तो. आणि एक भारी वाटतं त्यांनाच, कारण ड्युटी दिवसभर ड्युटी होऊन घरी येऊन. तर इथे ना मी करत होती पोळ्या, डाळ भात आणि मेथीचे भजे, त्याच्यासोबत खीर आपली तांदळाची खीर. तर इथे ना माझ्या पोळ्या वगैरे झाल्या आणि ना मी लागली होती काय मेथीच्या भज्याची प्रिपरेशन करायला. तर इथं माझ्या पोळ्या झाल्या, खीर पण झाली आणि डाळ भातही झाला. आता ही खीर आहे ना मी इतकी इंटरनॅशनल केली ना, मी डायरेक्ट भात जो आहे ना तो शिजून भात वरतून टाकला आहे. आता तुम्ही कसे करता कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येक गोष्टीची माझी पद्धत आहे ना डायरेक्ट जगा वेगळीच आहे, डायरेक्ट म्हणजे कोणी बघितलंही नसेल अशी पद्धत आहे. तर इथे ना डाळ पण घोटून घेतली, डाळ शिजली होती तर ती घोटून घेतली. आणि इकडे ना हा भात जो कटले बाजूने काढलेला आहे ना तो भात मी खिरीत वरतून टाकलेला आहे. आणि मी इकडे ना मेथीचे भजे करत होती. असे भजे तुम्ही 100% करून बघा असं मी कधीच म्हणणार नाही, कारण असे भजे करताना प्रत्येकाने अनुभव एकदा घेतला पाहिजेत. कारण मला वाटले कांद्यासारखे जितकी मेथी टाकलं तितके कांद्यासारखे क्रिस्पी होतील, पण असं झालं नाही. हा प्लॅन माझा फ्लॉप गेला आणि हे भजे इतके कडू झाले, इतके कडू झाले, इतके प्रचंड प्रमाणात कडू झाले, असं वाटतं की मी मेथीच खाते, डायरेक्ट मुठाची मुठा ती मेथी खाते, मेथीचे दाणे. पण असे भजे कधीच कोणी करू नये. दिसायला इतके सुंदर दिसत होते ते. आमच्या शेजारच्या ताईंना आम्ही दिले, पण त्यांना भजे दिसायला खूप सुंदर दिसत आहे म्हणे, पण इतके कडू, इतके भंगार भजे झालेले. पहिल्यांदा अशी काही रेसिपी माझ्याकडून चुकली. मला वाटलं जितकी मेथी टाकल्यावर, जितकं डाळीचं पीठ टाकल्यावर तितके क्रिस्पी होतील, पण तसं नाही झालं. ही भज्याची डायरेक्ट थेरीच वेगळी होती आणि सगळं वेगळंच होऊन गेलं. शेवटी हे पीठ मला हे मी फेकून दिलं, कारण खूप विचित्र लागत होते ते भजे, खूप भयंकर प्रमाणात कडू होते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चलो, बाय बाय.